Vrishabh rashi june दोन हजार पंचवीस मासिक Rashi bhavishya. वृषभ राशी ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हा वर्षाचा सहावा महिना तुमच्यासाठी खूप खास असू शकतो. या महिन्यात ग्रहांच्या स्थितीत बरेच बदल होणार आहेत. जून महिन्यात बुध, मंगळ, शुक्र आणि सूर्य हे त्यांची राशी बदलणार आहेत. यासोबतच महिन्याच्या शेवटी शुक्र वृषभ राशीत संक्रमण करेल. शनीच्या बाबतीत बोलायचे झाले तर तो मीन राशीत असेल आणि राहू कुंभ राशीत असेल. अशा परिस्थितीत ग्रहांची अशी स्थिती वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद आणू शकते. जून महिन्यात निर्माण होणाऱ्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर वृषभ आणि मिथुन राशीमध्ये सूर्य आणि बुध यांच्या युतीमुळे बुद्धादित्य राजयोग निर्माण होत आहे. सिंह राशीमध्ये मंगळ आणि केतू यांच्या युतीमुळे कुंजकेतू योग निर्माण होत आहे आणि मिथुन राशीमध्ये बुध आणि गुरु यांच्या युतीमुळे सृजन होत आहे. याशिवाय चंद्राच्या स्थितीतील बदलामुळे गजकेशरी, महालक्ष्मी, विषग्रहण, कालक्ष योग असे शुभ राजयोग तयार होत आहेत. वृषभ राशीच्या लोकांसाठी जून महिन्याचा पहिला आणि दुसरा भाग दोन्हीही शुभ राहील, परंतु त्या दरम्यान त्यांना त्यांच्या कामाबद्दल खूप काळजी घ्यावी लागेल. जून महिन्याची सुरुवात काही चांगल्या बातमीने होईल. या काळात तुम्ही जमीन, इमारत, वाहन इत्यादी खरेदी विक्री करू शकता. जर तुम्ही बऱ्याच काळापासून लक्झरीशी संबंधित काहीतरी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर जूनच्या सुरुवातीला तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. जूनच्या दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला पैसे आणि कुटुंब या दोन्हीकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. जून महिन्यात वृषभ राशीच्या लोकांसाठी करिअरपासून ते आर्थिक बाबीपर्यंत सर्व काही खास असेल. या महिन्यात तुम्हाला संयम आणि समजूतदारपणाने काम करावे लागेल. हा काळ तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन येईल. वृषभ राशीच्या लोकांसाठी जून दोन हजार पंचवीस हा महिना काही नवीन आणि अद्भुत बदल घेऊन येईल. हा काळ तुमच्यासाठी नवीन शक्यता आणि संधी दर्शवत आहे. तुम्हाला फक्त योग्य वेळी योग्य पावले उचलावी लागतील. या महिन्यात तुमच्या प्रयत्नांना यश मिळू शकते आणि तुम्हाला मोठ्या संधी मिळू शकतात, परंतु यावेळी संयम आणि अचूकता आवश्यक असेल. जर तुम्ही एखाद्या नवीन प्रकल्पावर काम करत असाल तर त्यावर लक्ष केंद्रित करा आणि छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. या संपूर्ण महिन्यात तुम्हाला वेळ आणि पैसा व्यवस्थापित करावा लागेल आणि तुमची ऊर्जा सकारात्मक दिशेने खर्च करावी लागेल. या महिन्यात वृषभ राशीच्या लोकांनी लोकांच्या टीकेकडे दुर्लक्ष करावे आणि त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला जुन्या आजारांपासून आराम मिळेल. प्रेमजीवन आनंददायी राहील. कुटुंबाचा पाठिंबा राहील. व्यवसायात जुन्या गुंतवणुकीतून नफा होईल आणि भागीदारीतून फायदा मिळू शकेल. नोकरी करणाऱ्यांना मुलाखतीत पदोन्नती किंवा यश मिळण्याची शक्यता आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, यावेळी तुम्ही तुमचे प्रेमाचे ध्येय साध्य करू शकता.
जोडपे खास क्षणांचा आनंद घेऊ शकतात आणि अविवाहित वृषभ राशीचे लोक प्रेमाला महत्त्व देणाऱ्या लोकांना भेटू शकतात. तुमची भाकिते तुमच्या व्यावसायिक यशाची हमी देत नाहीत, म्हणून प्रयत्न आणि लक्ष केंद्रित करून चांगले परिणाम मिळण्याची अपेक्षा करा. जून दोन हजार पंचवीस हा महिना तुम्हाला अर्थपूर्ण संभाषणे आणि प्रियजनांसोबत वेळ घालवून भावनिक बंध अधिक दृढ करण्यास प्रोत्साहित करेल. व्यावसायिक जीवन आव्हानात्मक वाटू शकते, परंतु तुमचे सतत प्रयत्न आणि शिकण्याची मोकळेपणा तुम्हाला पुढे जाण्याचे मार्गदर्शन करेल. भावनिकदृष्ट्या एक चिंतनशील टप्पा आहे. स्पष्टतेसाठी एकांत आणि सर्जनशील मार्गांकडे झुकणे. तुमच्या आरोग्याबद्दल जागरूक राहा. संतुलित दिनचर्या राखा. जर तुम्ही परिस्थितीशी जुळवून घेतले तर अचानक झालेली सहल तुमचा उत्साह वाढवू शकते आणि नवीन दृष्टिकोन प्रदान करू शकते. जून महिन्यात वृषभ राशीच्या लोकांसाठी घरातील कोणत्याही आजारी पालकांच्या आरोग्यात सुधारणा होईल. तुमच्या विरोधात असलेल्यांना तुमच्या बाजूने आणण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कार्यालयामध्ये तुमच्या सहकाऱ्यांकडून तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. आर्थिक लाभ होतील आणि अपूर्ण कामे पूर्ण होतील. तुमच्या माहेरच्या घरातून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. या महिन्याची सुरुवात वृषभ राशीत सूर्य आणि बुध असल्याने महिन्याची सुरुवात होते. हे आत्मजागरूकता आणि वैयक्तिक निवडींवर प्रकाश टाकेल. बुध आणि सूर्य मिथुन राशीत संक्रमण करतील. तुमचे लक्ष उत्पन्न आणि मूल्यांवर केंद्रित होईल. मंगळ कर्क राशीतून सिंह राशीत संक्रमण करत आहे. याचा संवाद आणि घरगुती बाबींवर परिणाम होत आहे. तुमचा लग्नस्वामी शुक्र एकोणतीस जून रोजी तो वृषभ राशीत प्रवेश करत आहे. तुम्हाला भावनिक समाधान मिळू शकते. ध्येय निश्चित करण्यासाठी आणि स्वतःचे प्रतिनिधित्व करण्यासाठी जून महिन्याचा पहिला आठवडा हा चांगला आहे. बुध वृषभ राशीत राहतो. तुमच्या दृष्टिकोनाचे स्पष्टीकरण तुम्हाला मिळेल. सहा जून नंतर बुध मिथुन राशीतून भ्रमण करेल. यामुळे आर्थिक वाटाघाटी आणि कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या हाताळण्यास मदत होते. पंधरा जून रोजी सूर्य मिथुन राशीत भ्रमण करत आहे. यामुळे तुमच्या आर्थिक क्षेत्रावर मोठा भर पडतो. तुम्ही उत्पन्नाचे नवीन स्रोत शोधू शकता किंवा तुमच्या मालमत्तेचे मूल्यांकन करू शकता. गुरुग्रह दीर्घकालीन नियोजनाला पाठिंबा देत राहतो. गोचरातील बुध तुम्हाला खर्चाचे व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करण्यास मदत करतो. अचानक घराशी संबंधित खर्च येऊ शकतात. एकोणतीस जून रोजी शुक्र तुमच्या राशीतून भ्रमण करेल. यामुळे भागीदारी किंवा चैनीच्या वस्तूंद्वारे नफा मिळू शकतो. महिन्याच्या मध्यात तुम्ही जास्त खर्च करणे टाळावे. जून महिन्यात शारीरिक सहनशक्ती स्थिर राहील, विशेषतः पहिल्या सहामाहीत. बावीस जूनपासून बुधाच्या संक्रमणामुळे तुमच्या घरातील किरकोळ समस्या किंवा पचनाची समस्या उद्भवू शकतात.
यासाठी तुम्हाला भावनिक संवेदनशीलता येऊ शकते. तुमची झोप आणि मनस्थिती प्रभावित होऊ शकते. यासाठी योग, चालणे किंवा कला उपचार मदत करू शकतात. वृषभ राशीच्या लोकांसाठी जून महिना हा स्थिरता आणि अंतर्गत बदलांचे संतुलन मिश्रण प्रदान करतो. लग्नाचा स्वामी असल्याने शुक्र महिन्याच्या शेवटी तुमच्या राशीत प्रवेश करतो. गोष्टी अधिक संतुलित वाटू लागतात. आर्थिक आणि भावनिक स्पष्टता हळूहळू सुधारते. संयम आणि संवाद आणि स्वतःची काळजी घेतल्यास तुम्ही कौटुंबिक तणावातून बाहेर पडू शकता. यामुळे तुमची वैयक्तिक वाढ वाढू शकते. हा एकाच वेळी ग्राउंडिंग आणि विकसित होण्याचा महिना आहे. वृषभ राशी या महिन्यात तुम्ही शुक्रवारी पांढरा व गुलाबी क्वार्ट्ज क्रिस्टल घाला. यामुळे शुक्राची ऊर्जा वाढेल. शांती आणि समृद्धीसाठी तुम्ही शुक्रवारी गाईला दूध किंवा तांदूळ अर्पण करावा. शुक्रग्रहाला बळकटी देण्यासाठी तुम्ही दर शुक्रवारी एकशे आठ वेळा ओम शुक्राय नमः या मंत्रांचा जप करावा. आर्थिक स्थिरता आणण्यासाठी तुम्ही तुमच्या पाकिटात चांदीचे नाणे ठेवावे. संध्याकाळी कापूर आणि दिवा लावावा. यामुळे घरातील नकारात्मक स्पंदने दूर होऊ शकतात. तुम्ही साखर, तूप किंवा पांढरे कपडे दान करावेत. एकंदरीत पाहता वृषभ राशीच्या लोकांसाठी हा महिना उत्तम असेल.